15 मार्च रोजी तळोदा येथे नर्मदा माते परिक्रमेला निघालेल्या मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या सरकारमध्ये राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण, समाज कल्याण, एससी आणि एसटी कल्याण, महिला आणि बालविकास आणि नंतर आदिवासी कल्याण, कामगार, क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री म्हणून काम केलेले भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सचिव, माजी कॅबिनेट मंत्री, मध्य प्रदेश महाराष्ट्र राज्याचे प्रभारी, विद्यमान आमदार श्री आदरणीय ओमप्रकाशजी धुर्वे साहेब यांची भेट घेताना शहादा तळोदा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री राजेश दादा पाडवी, भाजपा महाप्रदेश सदस्य श्री राजेंद्रकुमारजी गावित, भाजपा नंदुरबार जिल्हाध्यक्ष श्री निलेशभाऊ माळी, शहादा तळोदा मतदारसंघाचे निवडणूक प्रभारी श्री कैलासभाऊ चौधरी, तळोदा शहराचे नगराध्यक्ष अजय भैया परदेशी, भाजपा तळोदा शहराध्यक्ष गौरव भाऊ वाणी, शहादा तळोदा मतदारसंघ सोशल मीडिया प्रमुख गोपी पावरा, अमन जोहरी, विठ्ठल बागले, प्रवीण वळवी आदी उपस्थित होते. एनडीबी 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.